नमस्कार, आपण पाहताय Ratnapur news. Cyber शिक्षा फॉर सायबर सुरक्षा कार्यक्रमाचे आयोजन. लाल बहादूर शास्त्री माध्यमिक विद्यालय, लातूर येथे आज सायबर शिक्षा फॉर सायबर सुरक्षा या उपक्रमांतर्गत सायबर सुरक्षा जनजागृती कार्यक्रम पार पडला. विद्यार्थ्यांमध्ये सायबर गुन्हेगारीविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात राजर्षी शाहू महाविद्यालय स्वायत्ता लातूर आणि क्विक हिल फाउंडेशन पुणे यांच्या सायबर वॉरियर्स शैलेश जामगे, गायत्री हुडगे यांनी विद्यार्थ्यांना सायबर गुन्हे, सोशल मीडिया सुरक्षेचे नियम, पासवर्ड व्यवस्थापन, फिशिंग ॲक्टपासून बचाव यासारख्या महत्त्वाच्या विषयावर मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी कार्यक्रमात उत्स्फूर्त सहभाग घेतला. प्रश्नोत्तर सत्राद्वारे आपल्या शंका दूर केल्या. कार्यक्रमाचे आयोजन विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री बिराजदार सर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. राजर्षी शाहू महाविद्यालय स्वायत्ता व क्विक हिल फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने सायबर शिक्षा फॉर सायबर सुरक्षा हा उपक्रम मागील 3 वर्षापासून लातूर जिल्ह्यात यशस्वीरित्या राबवला जात आहे. समाजात सायबर सुरक्षेची जाणीव वाढवणे हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. यामध्ये विद्यार्थ्यांना प्रशिक्षित करून त्यांना सायबर वॉरियर्स म्हणून नियुक्त केले जाते. या उपक्रमांतर्गत महाविद्यालयाच्या माहिती तंत्रज्ञान विभागातील BSc CS व BSc CA च्या विद्यार्थ्यांची सायबर वॉरियर्स म्हणून निवड केली जाते. यावर्षी या उपक्रमासाठी 20 विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली आहे. या कार्यशाळामधून फिशिंग, डिजिटल अरेस्ट, आर्थिक फसवणूक, सोशल मीडियाद्वारे फोटो किंवा वैयक्तिक माहितीचा गैरवापर यासारख्या सायबर गुन्ह्याची माहिती विद्यार्थ्यांना देण्यात येते. तसेच अनोळखी मेसेज व लिंकवर क्लिक न करणे, वैयक्तिक माहिती शेअर न करणे आणि अशा गुन्ह्याची सायबर सेलमध्ये नोंदणी कशी करावी याची माहिती, तसेच 1930 या हेल्पलाईन क्रमांकावर जनजागृती निर्माण केली जाते. इंटरनेटच्या अतिवापरामुळे निर्माण होणारा मानसिक ताण व चिडचिडेपणा या संदर्भात मार्गदर्शन केले जात आहे. शाळा महाविद्यालयातून या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या समाज उपयोगी उपक्रमासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर महादेव गव्हाणे यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या असून सायबर गुन्हेगाराविरोधात लढा देण्यासाठी शाहू महाविद्यालयाचे सायबर वॉरियर्स मैदानात उतरले आहेत, असे गौरवोद्गार काढले. क्विक हिल फाउंडेशनच्या अध्यक्षा अनुपमा काटकर, अध्यक्ष अजय शिर्के, गायत्री केसकर, टिपू सिंग यांनीही या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून प्रोत्साहन दिले.
तुम्ही सगळ्यात पहिले तुम्ही काम करायचं, सायबर कॉल येतो आणि एकदम त्याच सरांच्या आवाजामध्ये तुम्हाला म्हटलं जातं की तुमच्या असं असं काहीतरी बँकेमध्ये फ्रॉड झाला आहे आणि तुम्हाला ते बंद करण्यासाठी तुम्हाला इतके पैसे भरावे लागतील किंवा तुम्हाला हे लिंक येते, त्याच्यावर तुम्हाला डिटेल्स भरावे लागतील.
लातूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अमोल तांबे, सायबर सेलच्या पोलीस निरीक्षक बबिता वाकडकर यांनीही विद्यार्थ्यांना या कार्यासाठी शुभेच्छा दिल्या.
असे फ्रॉड्स आले ना, तर पहिल्यांदा तुम्ही सगळ्यात पहिले तुम्ही एक काम करायचं, सायबर सेल कॉल येतो आणि एकदम त्याच सरांच्या आवाजामध्ये तुम्हाला म्हटलं जातं की तुमच्या असं असं काहीतरी बँकेमध्ये फ्रॉड झाला आहे आणि तुम्हाला ते बंद करण्यासाठी तुम्हाला इतके पैसे भरावे लागतील किंवा तुम्हाला हे लिंक येते, त्याच्यावर तुम्हाला डिटेल्स भरावे लागतील.
याबद्दल शिवछत्रपती शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर गोपाळराव पाटील, उपाध्यक्ष डॉक्टर पंढरीनाथ देशमुख, सचिव प्राचार्य अनिरुद्ध जाधव, सर्व शिक्षण संस्थेचे सदस्य, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर महादेव गव्हाणे, उपप्राचार्य प्राध्यापक सदाशिव शिंदे, विभाग प्रमुख प्राध्यापक विश्वनाथ पांचाळ, उपक्रमाचे शिक्षक समन्वय प्राध्यापक ज्योती माशाळकर आणि विभागातील प्राध्यापकांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले.
असे फ्रॉड्स आले ना, तर पहिल्यांदा तुम्ही सगळ्यात पहिले तुम्ही एक काम करायचं, सायबर सेल कॉल येतो आणि एकदम त्याच सरांच्या आवाजामध्ये तुम्हाला म्हटलं जातं की आता मुलांसाठी पहिले सांगतो मी, जे जे मुलं गेम खेळतात, पबजी किंवा लुडो वगैरे जे काही खेळतात, तुम्हाला एक छोटी छोटी कधी नोटिफिकेशन येते का की तुम्ही हे सबस्क्रिप्शन घ्या, इतक्या पैशाचं तुम्हाला इतके पैसे मिळतील? येत असतील. ते असतात, फेक असतात. म्हणजे कसं असते, तुम्हाला फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की कष्ट केले कॉल येतो आणि एकदम त्याच सरांच्या आवाजामध्ये तुम्हाला म्हणलं जातं की तुमच्या असं असं काहीतरी बँकेमध्ये फ्रॉड झालाय आणि तुम्हाला ते बंद करण्यासाठी तुम्हाला इतके पैसे भरावे लागतील किंवा तुम्हाला हे लिंक येते, त्याच्यावर तुम्हाला डिटेल्स भरावे लागतील. असे फ्रॉड आले ना, तर पहिल्यांदा तुम्ही सगळ्यात पहिले तुम्ही काम करायचं, सायबर.